नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत वत्तूर नगरीमध्ये, म्हणजे जुन्नर तालुक्यातील वत्तूर या ठिकाणी आहोत. हे जे पाठीमागं दिसतंय हे चैतन्य सद्गुरू महाराजांचं मंदिर आहे. या ठिकाणी मी आलेलो आहे आज. खरं तर चैतन्य महाराज आणि कर्पदिकेश्वर मंदिर या दोन्हीबद्दल या ठिकाणी आपण त्यांची काय नक्की ख्याती आहे, हे मंदिर कशा पद्धतीने उत्पन्न झालेलं आहे आणि काय इथं मंदिर बांधले गेलेले आहेत हे याबद्दल जाणून घेणार आहोत या ठिकाणच्या पुजारी महाराजांच्या तोंडून. तर मित्रांनो, या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी असं कमेंट करा मित्रांनो, एवढंच सांगतो मित्रांनो. चला तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण माऊली, आज आपण कर्पदिकेश्वर मंदिर देवस्थान वत्तूर या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्यासोबत या मंदिराचे पुजारी आहेत, त्यांची तोंड ओळख करून देतील आणि या मंदिराबद्दल कर्पदिकेश्वर हे देवस्थान हे कोणत्या पद्धतीने या ठिकाणी उत्पन्न झालं आणि त्याचा महिमा काय त्यांच्या तोंडून आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. तरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि रामकृष्ण हरी कमेंटमध्ये एकदा लिहा. तर तुमचं पहिल्यांदा ओळख सांगा.
म्हणजे मी इथं पुजारी आहे गोविंदराव धोंडे. तर ही दक्षिणवाहिनी गंगा मांडवी
हा, मान.
येथे कपर्दिकेश्वर मंदिर. याचा महिमा सांगायचा म्हणजे ज्या वेळेस हे हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हां
येथे व्यासमुनींनी तपश्चर्या केली. व्यासमुनी तपश्चर्या करीत असताना त्यांनी एक गंगेच्या काठी एक शिवलिंग बनवलं.
हां
शिवलिंग म्हणजे वाळूचं शिवलिंग बनवलं आणि त्याच्यावरती ते दररोजचे अभिषेक करायचे. त्यांची इच्छा होती का खऱ्या शिवलिंगाचं जोपर्यंत दर्शन होत नाही तोपर्यंत मी तपश्चर्या सोडणार नाही. तेव्हा एक दिवस गंगास्नान करताना त्यांच्या हातामध्ये पाण्यातून कवडी आली. कवडी म्हणजे कपर, आणि ते त्या वाळूच्या शिवलिंगावरती टाकले आणि त्याच्यातून मधून ते फुटून ते हे कपर्दिकेश्वर प्रगट झाले.
हां, म्हणजे आपली पिंड.
पिंड यांनी म्हणजे याच्यातून हे प्रगट झाले, म्हणून यांचं नाव कपर्दी ऋषी. त्यानंतर आता पाचशे वर्षापूर्वी, पाचशे साडेचारशे पाचशे वर्षापूर्वी इथे चैतन्य महाराज आले.
हं.
त्यांनी पण इथे तपश्चर्या केली. ते तपश्चर्या करीत असताना एक एक गृहस्थ गावामधून येऊन त्यांच्याजवळ बसले.
हं.
त्यांनी विचारलं, बाबा तू इथे का बसलास? माझी तपश्चर्या चालू असताना तू इथे का बसला? त्यांनी सांगितलं, बाबा मला संन्यास घ्यायचा. ते म्हटले, बाबा इथे संन्यास घेता येणार नाही, तुझ्या
हं.
इथे संन्यास घेता येणार नाही, तुला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तू तुला मी संन्यास देईन. त्यांनी तिथून एक जंगलातून फळ तोडून दिलं, खा म्हटलं आणि घरी.
हं.
ते घरी गेले. आणि घरी गेल्यानंतर त्यांनी ते फळ वगैरे खाल्लं आणि एक वर्षानंतर त्यांना मुलगा झाला.
हं.
मुलगा झाल्या झाल्या ते रडू लागले आणि महाराजांच्या घोटण्यावरती डोकं ठेवलं आणि विचारलं, महाराज आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे सर्व झालेलं आहे, आता तुम्ही मला संन्यास द्या.
हं.
आपण तुझ्या हातावर संन्यास दिला. आणि मग त्यांनी बाबांनी संन्यास दिला.
हं.
संन्यास दिल्यानंतर ते दोघे राहू लागले.
हं.
राहिल्यानंतर त्यांनी ठरवलं, आपल्याला आता बाहेर परिक्रमा करण्यासाठी निघायचं.
निघायचं.
परिक्रमा करण्यासाठी ते निघाले.
हं.
ते पायी पायी मजल करीत करीत कर्नाटकमध्ये गेले.
हं.
कर्नाटकमध्ये एक गुलबर्गा म्हणून गाव आहे. त्या गुलबर्ग्यामध्ये ते जाऊन एका मशिदीत बसले.
हं.
मशिदीत बसल्यानंतर तिथे एक फकीर दिवाबत्ती करण्यासाठी आला. त्यांनी यांना दोघांना पाहिलं.
हं.
म्हटले, तुम्ही कोण आहात, तुम्ही कशासाठी आलात, आमची मशीद बाटवली, तुम्ही हिंदू आहात. तर हे म्हट हे काहीच बोलले नाही, हे तसेच बसून राहिले. त्याच्यानंतर त्यांनी सर्वांना, यवनांना सर्वांना बोलून आणलं आणि ते सगळे बोलू लागले, तुम्ही कोण आहात, कशासाठी आलात आमच्या मशिदीत, आमची मशीद बाटवलेली आहे तुम्ही.
हं.
आणि नंतर त्यांनी सांगितलं का तुमच्या मशिदीला आम्ही स्पर्श केला नाही, आम्ही आमच्या जागेवरती बसलेलो आहोत, तुमच्या मशिदीला विचारा तू कुणाची.
हं.
त्या मशिदीला विचारल्यानंतर मशिदीने सांगितलं, मी यांची दासी आहे.
हं.
मग हे उठले आणि निघाले.
हं.
तसे मशीद खालून निघाले आणि त्यांच्या पाठीमागे अशी एक दीड किलोमीटर गेली आणि त्याच्यानंतर सगळे मुसलमान पळत सुटले आणि त्यांचे पाय धरले, तुम्हीही सेवेसाठी आम्हाला तुमची सेवा करण्यासाठी तुम्हीही थांबा आणि आमची मशीद असू दे, आमचं चुकलं, आम्हाला माफ करा.
हं.
म्हणून ती मशीद तिथं आणि एक गुरूंची समाधी त्याच्या शेजारी आहे.
हं. हं.
आणि हे शिष्य जे होते बाबाजी चैतन्य, ते यांना गुरूंनी सांगितलं आता माझं सगळं झालेलं आहे, मी आता सर्व शेवट झाला आहे, आता मी इथंच थांबतो, तू उत्तमापूरला परत जा.
हं.
उत्तमापूर म्हणजे हे गावाचं नाव पूर्वी उत्तमापूर होतं, ओतूरला, हा उत्तमापूर होतं, तर तू तिथल्या लोकांची सेवा करण्यासाठी तुला जावं लागेल.
म्हणजे ओतूरचं नाव उत्तम आहे.
म्हणून ते तिथून ओतूरला आले. ओतूरला आल्यानंतर आता तो काळ म्हणजे त्यांचा जाण्याचा पंचवीस तीस वर्षाचा असावा बाहेर परिक्रमा करण्यासाठी.
हां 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 परिक्रमा.
त्यावेळेस यांचा यांना मुलगा झाला होता, तो मोठा होऊन त्याचंसुद्धा लग्न झालं होतं आणि त्याला म्हणजे चैतन्य महाराजांना नातू झाला होता.
हं. हां.
तर यांनी आल्यानंतर ते पाहिलं गावामध्ये माझं घर कुठे, माझी बायको कुठे, माझा मुलगा कुठे. सगळ्या लोकांनी सांगितलं बाबा तुमचं घर पडले, तुमची बायको नाही, तुमचा मुलगा पण नाही, ते दोन्ही गेलेले, आता फक्त तुमची सून आणि नातू आहे, ते एका झोपडीमध्ये राहतात, ते त्यांची हलापेष्ट आहे म्हटले.
हं.
तर म्हटले मी आलेलो आहे आता. तर ते आले, त्यांना घेऊन आले, ते रडू लागले, म्हटले आमची सासू गेली, माझा नवरा गेला आणि तुम्ही तर सासरे आहात, तुम्हाला तर माहीत नाही, तुम्ही बाहेरच होता, आता आमचं पालनपोषण करा. त्यांनी शब्द दिला तुमचं पालनपोषण मी सगळं करील, आता काही तुम्ही काळजी करू नका. म्हणून ते <clears throat> राहू लागले. त्यांनी थोडेसे गावामध्ये असे चमत्कार दाखवले चैतन्य महाराजांनी, गंगा वगैरे प्रगट केली किंवा कुणाचं काय असं बरेच काही चमत्कार दाखवले. त्यामुळं लोकांचा ओघ वाढला इकडे जंगलामध्ये.
हो.
जंगलामध्ये वाढल्यानंतर सगळेजण येऊ लागले. तर यांना वाटलं आता आपल्याला थांबता येणार नाही, आपल्याला आता समाधी घ्यावं लागेल, म्हणून यांनी समाधी घेतली. समाधी घेतल्यानंतर ते कळलं नातवाला आणि सुनेला का बाबांनी समाधी घेतली. मग ते पळत आले, रडू लागले, तुम्ही तर आम्हाला शब्द दिला आहे, मग अजून <clears throat> अजून मुलाची मुंज झालेली नाही, अजून काहीच नाही, आणि तुम्ही तर अगदी समाधी घेतली ना, आम्हाला शब्द दिला, त्याचं काय? तर ते म्हटले समाधीतून का तुम्ही इथे यायचं, माझी पूजा अर्चा करायची, मी तुम्हाला दोन गुण देईल.
हं.
गुण म्हणजे दोन मोहरा होत्या. त्यावेळेस तो सर्प घेऊन यायचा, पूजा वगैरे झाली का, आणि त्यांना त्या दोन मोहरा दिल्या जायच्या. त्या मोहरा घेऊन ते त्याच्यावरती आपलं पालनपोषण करायचे.
हं.
ते चालू झालं. त्यावेळेस मोगलांचं राज्य होतं.
हं.
तर ते कोणीतरी तिकडे कळवलं जाऊन तेव्हा अशी अशी वस्तू एक मुलगा घेऊन येतोय आणि ती कुठून येते हे काही माहीत नाही.
हं.
म्हटले त्याला पकडा, म्हणून हा नातू पकडला गेला. तर म्हटले मग ते जुन्नरला नेलं त्याला, त्याला कैद केलं, विचारलं तू कुठून आणतो ही ही जी मोहरा तुला कोण देते हे मौल्यवान वस्तू?
हं.
म्हटले माझे आजोबा देतात. तुझे आजोबा कुठे आहेत? म्हणले आमचे आजोबा ओतूरला आहे, उत्तमापूरला आहे, म्हणजे तिथं आमच्या आजोबांनी समाधी घेतलेली.
हं.
मग समाधीतून कसे येतील म्हटले. म्हटले आम्हाला दोन, आम्ही पूजा अर्चा करतो, आमच्या निर्वाहासाठी आम्हाला दोन गुण देतात.
हं.
आणि मग म्हटले चल दाखव चल. त्यावेळेस काय हत्ती घोडे असतील त्यावेळेस सगळं सैन्य इकडं आलं आणि ते वारुळ पाहिलं.
हं.
वारुळ पाहिल्यानंतर त्यांना वाटलं याला जर दोन मिळतात कोणत्या याच्यात किती गुण असतील, म्हणून त्यांनी खोदण्याचा प्रयत्न केला. एक गळ मारल्यानंतर त्याच्यातून रक्ताची चिळकांडी उडाली आणि रक्ताची चिळकांडी ती थांबा थांबा सगळे भुंगे तयार झाले.
हं. हं.
आणि भुंगे तयार झाल्यानंतर सगळे चावू लागले. आता सगळ्या परिसरात जेवढे पडलेत नाही हे सगळे त्यांचे जे बुरुंज आहेत हे सगळे मुसलमानांचे जे पडले जमिनींनी, तर हे त्या काळात हे सैन्य मारलेले.
हं. हां. हं. हं.
आणि ते झाल्यानंतर एक लालखन बाबा म्हणून
हां.
ओझरच्या अलीकडं लालखनीगुरु म्हणून तिथं त्या त्यांची मशीद पण आहे, तिथे एक जण घोड्यावरती मारला.
हं. हं.
आणि राहिलेले जे होते तर ते शरण आले का बाबा आमचं चुकलं, आम्हाला वाचवा, आम्ही <clears throat> आम्ही तुमचं मंदिर बांधून देऊ.
हं.
म्हणून त्यांना तर त्या त्यावेळेस ते बंद झालं आणि मग ते चावायचे बंद झाले भुंगे आणि मग त्यांनी ते मंदिर बांधून दिलं. ते मोगलांच्या काळातलं मंदिर आहे, त्याचं घुमट वगैरे बघा मुसलमाना टाईप, आणि ते बांधलं त्यावेळेस.
हां.
आणि नंतर आता सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांच्या याच्यासाठी ज्यावेळेस नाही पांडुरंगाने ज्यावेळेस यांना तुकाराम महाराजांनी, तुकाराम महाराज म्हणजे पांडुरंगाचे आवडते भक्त, तर तुकाराम महाराजांची इच्छा होती का पांडुरंगाने आणि रुक्मिणीने मला अनुग्रह द्यावा.
हं. बरोबर. हं. हां.
पण पांडुरंगाने आणि रुक्मिणीने त्यांना सांगितलं स्वप्नात का तुझे गुरु उत्तर दिशेला आहे, तू शोधायला जा.
हं. हं.
म्हणून ते मुक्काम करीत करीत तुकाराम महाराज देहूवरून निघाले.
हं.
तो ओतूरला आले.
हं.
जानू तेल्याच्या बखळीमध्ये त्यांनी मुक्काम केला.
हां.
जैन मंदिराच्या शेजारी त्या तुकाराम महाराजांनी मुक्काम केलेला आहे आणि ती जागा आहे तिथे एक मंदिर झालेलं आहे.
हां. हं.
आणि त्यानंतर तुकाराम महाराज तिथं त्या जाणोतेल्याच्या बखळीमध्ये झोपले. झोपल्यानंतर कोणीही त्यांना ओळखलं नाही, काही साधू आहे का संत आहे काही नाही. त्यावेळेस आपले दगड उशाला घेऊन झोपले. झोपल्यानंतर पहाटे यांनी स्वप्नात सांगितले, उठ म्हणून, मी तुझ्या भेटीला येते, तू माझ्या भेटीला ये. म्हणून इथं गाडगे मिशनची शाळा आहे का, तिथे एक मंदिर आहे, तिथं तुकाराम महाराजांच्या तिकडून तुकाराम महाराज येत होते आणि हे समाधी घेतल्यानंतर चैतन्य महाराज तिथं प्रगट झाले. तोच मी, तू ज्यांना शोधायला निघालाय तोच मी. आणि मग ते त्यांनी अनुग्रह दिला, तिथं रामकृष्ण हरिमंत्र इथं दिला तुकाराम महाराजांना चैतन्य महाराजांनी. तेव्हा बाबाजी चैतन्य महाराज हे तुकाराम महाराजांचे गुरु.
तर मित्रांनो, ही होती चैतन्य महाराज व कर्पदिकेश्वर मंदिराबद्दलची माहिती. मित्रांनो, पहिल्यांदा आवाज थोडासा कमी आहे, नंतर आवाज थोडा व्यवस्थित आला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, या ओतूर नगरीला खूप काही महत्त्वाचे स्थान आहे. या ठिकाणी ही एस आहे मित्रांनो ओतूर नगरीची, चैतन्य महाराजांच्या दर्शनासाठी जाण्यासाठीची. आणि हे इथं विसावा म्हणून हे मंदिर आहे. तुकाराम महाराज ज्यावेळी चैतन्य महाराजांना भेटायला आले त्यावेळेस ते या ठिकाणी त्यांनी विसावा घेतला होता आणि त्यांच्या स्मरणार्थ हे इथं मंदिर बांधलेले, विसावा मंदिर म्हणून हे प्रसिद्ध आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, इकडं जे आपलं गाडगे महाराजांचं मंदिर आहे त्या ठिकाणी चैतन्य महाराज व तुकाराम महाराज या ठिकाणी त्यांचं चैतन्य महाराजांचं दर्शन झालं. तुकाराम महाराजांचे गुरु म्हणजे चैतन्य महाराज हे या ठिकाणी त्यांना भेटले होते, त्याबद्दल या ठिकाणी मंदिर बांधलेलं बांधलेलं आहे. आणि हे गाडगे महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो, इथं शाळेजवळच. गाडगे महाराज या ठिकाणी राहिले होते मित्रांनो. या ठिकाणी चैतन्य महाराज व तुकाराम महाराजची भेट झाली आणि हे कर्पदिकेश्वराचं मंदिर या ठिकाणी सर्व ज्योतिर्लिंगांचं दर्शन तुम्हाला घडतंय. चांगल्या पद्धतीने असं मंदिर बांधकाम झालेलं आहे मित्रांनो या ठिकाणी. या ठिकाणचा महिमा खूप भारी आहे. ही वाळूच्या माध्यमातून या ठिकाणचं कर्पदिकेश्वरांचे पिंड तयार झालेले, तीच माहिती महाराजांनी या व्हिडिओमध्ये दिलेली मित्रांनो. म्हणून क कर्पदिकेश्वर म्हणून या ठिकाणी त्या नाव पडलेलं आहे. ऋषीमुनींनी तपचार या ठिकाणी केलेले आहेत. त्यावेळेस अरण्य होतं या ठिकाणून.
खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो. स्वच्छता पण या ठिकाणी ठेवली जाते मित्रांनो चांगल्या पद्धतीनं. पाहू शकता आतमधून कसं दिसतंय मंदिर. चैतन्य महाराजांच्या मंदिरात आजही त्या काळातील मोगलांच्या काळातील जे काही वारूळ होतं ते वारूळ अस्तित्वात आहे मित्रांनो आजही पण. ती पण माहिती या व्हिडिओमध्ये महाराजांनी दिलेली आहे. ते पण मंदिर या ठिकाणी पाहता येईल आपल्याला. हे मुख्य कर्पदिकेश्वरांचं स्थान आहे आतमध्ये. सुशोभित असं मंदिर या ठिकाणी आपल्याला नजरेस मिळत आहे.
नको मला. माधुरी ग.
माधुर कुठे?
हे
माधुरीला दे एक यार.
एक
धर माधुरी तुला.
नको.
का ग?
हाय माग.
हे का मग?
एक माधुरी काय
हे कपर्दिकेश्वरांचं पिंड आहे.
घरी गेले मग इकडे आण ना तू जा.
याच वर्षी हे बांधकाम पूर्ण झाले मित्रांनो.
जा ना माधुरीला नाही देणार.
सर्व ज्योतिर्लिंगांचं या ठिकाणी आपल्याला दर्शन घडतंय.
मिट्टीवर यायचे, चल. थांब ना जरा.
खूप छान पद्धतीनं असं या मंदिराची आज बांधणी केलेली आहे.
मला बी न्यायचे. जा आपण चला. पुढे थांब ना, थांब ना. मी फक्त हेच स्पेलिंग लिहून घेते. उद्या सकाळी उठल्यावर लिहिणार आहे त्याचा उच्चार.
तर हे आहे मित्रांनो ज्योतिर्लिंग. तर तुम्हाला कसं वाटलं कपर्दिकेश्वर मंदिर आणि परिसर, तसेच चैतन्य ऋषी यांच्याबद्दलची माहिती. मित्रांनो आजही पण चैतन्य ऋषीं ज्या वारुळाबद्दल माहिती दिली, ते वारुळ आजही अस्तित्वात मंदिरामध्ये आहे मित्रांनो. परंतु आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मला दाखवता येत नाही, कारण की हे मंदिर बंद असल्याकारण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकत नाही. पण निश्चितच पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईम तुम्हाला मी ते दाखवेन. तर मित्रांनो चला थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.